मेरा दो प्रश्न है। एक अच्छा, 2014 से 14 के बाद आप जब पार्टी और एडमिनिस्ट्रेशन में बहुत सारे संस्कार लाए, 75 साल के बाद कोई भी लीडर या फिर मंत्री हो, उसको मार्गदर्शक के भूमिका में जाना पड़ता है।
एक करो, एक करो.
तो आपको क्या लगता है, अभी हाईएस्ट लेवल पे जो भी है पार्टी या फिर एडमिनिस्ट्रेशन में, वो 75 साल हो गया, उसको अपने आप वानप्रस्थ में जाना चाहिए?
चलिए, मैं बुलाकर आपको बताऊंगा. तुम बंगाल की चिंता करो भैया, मेरी पार्टी की क्यों चिंता कर रहे हो?
नमस्कार, मी Jalindar Lanke Patil, राहणार निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज आपण राजकारणातून निवृत्तीचे वय या विषयावर चर्चा करणार आहोत. आता आपण जो व्हिडिओ पाहिला तो पश्चिम बंगालमधील आहे. पश्चिम बंगालमध्ये एका पत्रकार परिषदेला सामोरे जात असताना एका पत्रकाराने अमित शहा यांना प्रश्न विचारला, तुमचे नेते 75 वर्षाच्या नंतर मार्गदर्शक मंडळात जातात, मग तुमचं याबद्दल काय मत आहे? त्या पत्रकाराचा इशारा असा होता की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वय 17 सप्टेंबर रोजी 75 वर्षाचे पूर्ण झाले असून ते आता 75 वर्ष आणि 3 महिने इतके त्यांचे वय आहे. त्यांची जन्मतारीख 17 सप्टेंबर 1950 आहे, म्हणजे त्यांचे वय 75 वर्षे आणि 3 महिने इतके पूर्ण झालेले आहे. त्या पत्रकाराचा इशारा असा होता की तुमच्या पंतप्रधानांनी वयाची 75 वर्षे पूर्ण केले आहेत, मग ते आता मार्गदर्शक मंडळात जाणार का? तर त्या प्रश्नाचा अमित शहांना इतका राग आला की ते म्हणले, तुम्ही बंगालची काळजी करा, आमच्या पक्षाचं बघायला आम्ही समर्थ आहोत. मग त्यांना इतका राग जर येत असेल तर त्यांनी हे उत्तर द्यावे की मुरली मनोहर जोशी आणि लालकृष्ण अडवाणी हे ज्येष्ठ नेते ज्यावेळेस 75 वर्षाचे झाले त्यावेळेस त्यांना मार्गदर्शक मंडळात स्थान का देण्यात आले? आणि तसंही भारतामध्ये नोकरीतून निवृत्तीचे वय हे 58 वर्षे होते, ते आता वाढवून 60 वर्षे इतके करण्यात आले आहे. जागतिक अमेरिकेमध्ये सुद्धा 67 वर्षाच्या नंतर नोकरीतून निवृत्त व्हावे लागते. चीनमध्ये हे वय 63 वर्ष पुरुषांना आणि 58 वर्ष स्त्रियांना आहे. म्हणजे सरासरी 67 वर्षाच्या नंतर कोणत्याही नोकरीतून देशभरात आणि जगभरातही निवृत्त व्हावे लागते. शिक्षक आणि न्यायाधीशांना आपल्या भारत देशात ही अट 65 वर्षापर्यंत आहे, त्यानंतर त्यांनाही नोकरीतून निवृत्त व्हावे लागते. मग जर नोकरीतून निवृत्तीचे वय हे 67 वर्षाच्या पुढे नाहीच, तर राजकारणी लोकांना वेगळा नियम लावण्याची काय गरज आहे? मराठीमध्ये एक म्हण आहे, साठी बुद्धी नाठी.
ती काहीतरी विचारपूर्वकच प्रचलित झाली असावी. त्या म्हणीनुसार असे वाटते की वयाच्या 60 वर्षाच्या नंतर माणसाची बौद्धिक क्षमता ही कमी होत असावी, म्हणूनच ही म्हण प्रचलित झाली असेल असे मला वाटते. मग यामध्ये राग येण्यासारखं काय आहे? तर नोकरीतून जर तुम्ही निवृत्तीचं वय 60 ते 65 वर्षे ठेवताय, मग राजकारणी लोकांनी कमीत कमी वयाच्या 75 वर्षाच्या नंतर निवृत्त झालेच पाहिजे असे मला वाटते. मग जर समजा असं कुणीही अपवाद या गोष्टीला असू शकत नाही. हा नियम करण्याची गरज निर्माण झालेली आहे. भारत देशाच्या पंतप्रधान पदाच्या काळामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी वयाच्या 74व्या वर्षापर्यंत पंतप्रधानपद सांभाळले. इंदिरा गांधींनी वयाच्या 66व्या वर्षापर्यंत पंतप्रधानपद सांभाळले. मग नरेंद्र मोदी यांनी त्यांच्यापेक्षा 75 वर्षे आणि 3 महिने त्यांना आता पूर्ण झालेले आहेत, म्हणजे त्यांनी इतक्या वयोमर्यादेपर्यंत पंतप्रधानपद सांभाळले आहे. मग या विषयावर आता सर्व राजकीय पक्षांनी कायदा करण्याची गरज आहे. वयाच्या 75 वर्षाच्या नंतर राजकारणातून निवृत्त होऊन प्रत्येक नेत्याला मार्गदर्शक मंडळात स्थान देण्यात आले पाहिजे. तसा असा कोणताही नियम नाही, परंतु हा नियम करण्याची गरज आहे असे मला वाटते. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं ये देश नहीं मिटने दूंगा. जय जवान, जय किसान.